नवरात्रीत अखंड दिवा कसा लावायचा, अशी सव्वा हाताची मिळून एक हात वात बनवून घ्यायची आहे आणि ती आपल्याला फोल्ड करून घेतली तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला ती छोटी वाटत असेल तर तुम्ही तशीच अजून एक बनवून घ्या आणि दोघांची मिळून एक वात बनवा आणि ती अशा प्रकारे दिव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी छोटीशीच वात टाकलेली आहे, पण तुम्ही आपल्याला 9 दिवस दिवा ठेवायचा आहे म्हणून तुम्हाला ती मोठी वात ठेवायची आहे दिव्यामध्ये. तर अशा प्रकारे अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे. अष्टदल कमळ म्हणजे काय, तर त्याला 8 पाकळ्या असलेलं असं अष्टदल कमळ तुम्हाला कुंकवाने काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते तांदळाने सुद्धा काढू शकता किंवा फुलाने सुद्धा काढू शकता किंवा हळद कुंकू मिक्स करून सुद्धा काढू शकता. तर मी हे फक्त कुंकवाने काढलेलं आहे. आपल्याला हा दिवा 9 दिवस ठेवायचा आहे म्हणून त्याच्यावर 9 तांदळाचे दाणे ठेवून घेतले आणि त्याच्यावर अशा प्रकारे दिवा हा ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही तेल वापरा.